आणि एकडे सगळ्या मोकळा करायचा होता त्यामुळे प्रत्येक गावात इकडे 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 एकडे सगळ्या मोकळा होता आणि 10 वाजता मध्ये साक्षात राहून प्रत्येक गावात दोन दोन गट तयार केले आप आणि आपले कार्यकर्ते त्या गटात सामील झाले आणि त्या गटाच्या माध्यमातून संसद संपर्क केला झगडणारे लढणारे कार्यकर्ते तयार केले घरा काही फोटो सोशल मीडियाच्या नावाने असवायचं काम केलं आणि ऐकताच जांभूळी पडावा आणि तोंड पडावा तस मोवारांचा पक्ष आणि आपला पक्ष आघात झाल्यामुळे नाही तिकडे प्लॅटफॉर्म मिळाला तिकडे उमेदवारी मिळाला कदाचित ही घटना घडली नसती तर कदाचित शिवसेनेचा किंवा बी जे पी चा उमेदवार समोर असता त्यावेळेला हा उमेदवार समोर पोहोचता कदाचित किंवा मग जशी ग्रावशी दोषी आहे సగ జ వినంత గోపంచ त्या निवडणुका प्रत्येक गावात दोन दोन तीन तीन गट तयार होत तीन गट तयार झाले की हे गट ते तसेच राहिले आपले कार्यकर्ते पारंपरिक पद्धतीनं काम करत राहिले

पंधरा दिवस आधी भूमिपूजन केलं आणि आपण खर्च आला फक्त कोटी रुपये एखाद्या गावाला काम नाही मिळालं पण एखाद्या गावामध्ये साडेबारा कोटीचा फोल दिल्याच्या नंतर सुद्धा ते लोक असं वागू शकतात ही मोठी चिंतेची गोष्ट आहे कारण शेवटी त्याच्यामध्ये